स्वस्तात प्लॉट देतो म्हणून सेहेचाळीस लाख उकळले आणि प्लॉट दुसऱ्यालाच विकले फरार ठकसेन शिवमदास अखेर गजाड कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात स्वस्तात बिनशेती प्लॉट देतो असे म्हणत तब्बल एकोणतीस जणांकडून सेहेचाळीस लाख रुपयेची रक्कम घेऊन प्लॉटचा ताबा दिला आणि प्लॉट नावावर न ना करता दुसऱ्यालाच विकून फसवणूक करणारा ठकसेन शिवमदासला अखेर कोपरगाव पोलिसांनी गजाड केले आहे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात शिवमदास आणि त्याचा सहकारी दीपक करन यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता तेव्हापासून ते फरार होते शिवमदास याने वर्षभर पोलिसांना तुरी दिली अखेर एका प्रकरणात पुणे पोलिसांनी त्याला अटक केल्यानंतर कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक भूषण हांडोरे व त्यांच्या पथकाने बुधवारी त्याला ताब्यात घेतले याबाबत अधिक माहिती अशी की फिरेदी अरुण बायाजी आहेर राणा टाकळी आणि इतर एकोणतीस नागरिकांनी टाकळेगावातील गट क्रमांक चारशे सोळा चारशे सतरा व चारशे अठरामधील मंजूर अधिनियमानुसार बिनशेती प्लॉट खरेदीसाठी शिवाम बनवारी दास वर्ष एकतीस राहणार बनवारी दास ए रेडिजेन्सी टॉवर वडगाव शेरी पुणे त्याचा सहकारी दीपक शिवकरन वर्ष बत्तीस राहणार संजय नगर गुलाल गुलालटुली जिल्हा होशांगाबाद एम पी यांच्यावर विश्वास ठेवून व्यवहार केला यावेळी आरोपींनी नागरिकांकडून एकूण सेहेचाळीस लाख दोन हजार आठशे रुपये घेतले आणि संबंधित प्लॉटचा ताबा दिलाही नाही परंतु या प्लॉटचे खरेदी करत या नागरिकांच्या नावावर न करता आरोपी शिवमदास आणि त्याचा सहकारी दीपक करण यांनी संगनमाताने अजय पन्नालाल रांदळ नावाच्या तिसऱ्या व्यक्तीस कायमस्वरूपी खरेदी करत करून दिले प्लॉट घेणाऱ्याच्या हे लक्षात आल्यानंतर या फसवणुकीची तक्रार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर दोन्ही आरोपी फरार झाले पोलिसांनी त्यांचा सातत्याने शोध घेतला असतानाच आता तब्बल वर्षभरानंतर मुख्य आरोपी शिवम दासला अटक करण्यात यश आले आहे आरोपी शिवमदास याला गुरुवारी कोपरगाव न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे मी अरुणभाई जाहेर राहणार ब्राह्मणगाव तालुका कोपरगाव येथील गटनं कोपरगाव तालुक्यातील मौजे टाकळी येथील गट नंबर चारशे सोळा सतरा येथे एक कॉन्ट्रॅक्टर आला म्हणजे काय म्हणता येईल त्याला आपण प्लॉट प्लॉट इन्व्हेस्टर तिने तेथे ती येऊन टाकळीमध्ये प्लॉटचं डेव्हलपमेंट केलं आणि दोन हजार बावीसमध्ये आम्हाला ते प्लॉट आहेत ना एक लाख रुपये गुंठ्याने देतो म्हणून असं सांगितलं आणि हळूहळू त्याने ना काही कोण सव्वा लाख घेतले काही कोण दीड लाख घेतले आणि ऑलरेडी तेच प्लॉट आधी एक पुण्याचा रांदड म्हणून व्यक्ती आहे त्याला खत करून दिलेलं होतं पावर ऑफ पॅटर्नने दिलेली होती तरी पण आमच्याकडून त्यांनी दोन हजार बावीसमध्ये आम्हालाही खत करून दिलं आणि समोरच्याला दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी त्याला ज्यावेळेस कळलं का हे प्लॉट विक्री झाले म्हणजे साठीच झालंय आणि त्यांनी लगेच समोरच्या व्यक्तीने येऊन पॉवर ऑफ पॅटर्नच्या आधारे त्याचं खरेदी करून घेतलं आणि त्याच्यात एकोणतीस ते, ते तीस, तीस लोकांची फसवणूक केली असे तब्बल सेहेचाळीस लाखांचा फ्रॉड आहे अशी फसवणूक केली आमच्याजवळ काही पैसे अडके नव्हते आम्ही असा घुसफोडी तर आज घुसतोड करतो हातावर ऐंशी ऐंशी हजार रुपये दिले आणि तुम्हाला लगेच देतो उद्या परवा खरेदी करू खरेदी नाही केली काही नाही पुढं आला रविवार आला वर्ष स... तीन अजून तीन आम्ही गट काढले काही आता ऊस करतो बचत गट ते मग आम्हाला आता आमची अशी इच्छा आहे आमची जागा आम्हाला भेटली पाहिजे हा आम्ही दाखवून आमची फसवणूक झाली आमच्याकडून पैसे मागून घेतले आणि करीत हा तीन वर्षापासून फसवणूक करीत आहे कब्जेदार आहे शनिवारचा दिवस असल्यामुळं सरोवर बंद पडून पडलं म्हणून आम्हाला सांगितलं आणि सोमवारी करून देतो असं म्हणत आजपर्यंत त्यांनी हे खत पूर्ण केलेलं नाही आणि आमच्याकडून पैसे घेऊन तो फरार झालेला आहे कब्जेदार साठेकत मारून दिले आमचं हे आमचं जे प्लॉटिंग मध्ये आमचे जे नंबर दिलेले बावीस आणि तेवीस नंबरचा प्लॉट मला विकला होता तो मला मिळावा हीच माझी अपेक्षा राहील हा प्रकार लक्षात घेता नागरिकांनी अशा व्यवहारांमध्ये अधिक सतर्क राहण्याची गरज आहे जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात अधिकृत कागदपत्रे खरेदी करत आणि सातबारात तपासूनच व्यवहार करावा तसेच कोणताही आगाऊ रक्कम भरताना कायदेशीर सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे तसेच संबंधित व्यक्तीकडून कोपरगाव परिसरात अजून कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला संपर्क करावे असे आवाहन कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी केले आहे गावातील टाकळी शिवारात सन दोन हजार एकवीस बावीस आणि तेवीसमध्ये प्लॉट विक्रीचे गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या त्यावेळेला जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये फिर्यादी अरुण आहेर यांच्या तक्रारीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये आरोपी दीपक शिवकरण आणि शिवम बनवारीदास हे पुन्हा घडण्यापूर्वीच पळून गेलेले होते त्यामुळे ते अटक करण्यासाठी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनने बरेच प्रयत्न केले परंतु ते मिळून येत नव्हते दरम्यान सदरचे आरोपी पुणे येथे निगडी पुलिश्टे, निगडी पोलीस पोलीस स्टेशनच्या ताब्यात अधिकारी पी एस आय भूषण हंडोरे यांना मिळाल्यानंतर तातडीने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पुणे येथील न्यायालयात न्यायालयातून सदरचे आरोपी कोपरगाव शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्या आरोपीस आरोपीनामे शिवम बनवारी दास याला कोपरगाव न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने त्याला दोन ज्या जुलैपर्यंत दोन जूनपर्यंत दोन जूनपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे माझं कोपरगावकरांना आवाहन आहे की जर या आरोपींनी कुणाची आणखी फसवणूक केलेली असेल तर त्यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला त्यांच्याकडे असलेल्या पुराव्यांसह संपर्क साधावा जेणेकरून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पोलिसांना काहीतरी कारवाई करता येईल